जमाअत ए इस्लामी हिंद ही गेली 75 वर्षे विविध सामाजिक उपक्रम राबवत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून रमजान या पवित्र सणाचं औचित्य साधून जमाअत ए इस्लामी हिंद कोल्हापूरच्या वतीनं अतिशय महत्त्वाचा प्रोजेक्ट राबवला जातो. आणि ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून जे गरजू आणि ज्यांना एक एक वेळचं जेवण देखील मिळू शकत नाही, अशा गरजू लोकांचा हा महिना जो आहे तो सुखकर व्हावा आणि त्याने यथेच्छ रमजानचा जे उपवास आहेत ते त्याने चांगल्या प्रकारे ते पार पाडावेत आणि सहकुटुंब पार पाडावेत, या दृष्टिकोनातून जमाते इस्लामीने त्यांच्याकरिता पूर्ण घरगुती किराणा सामान जे आहे ते आम्ही त्यांना पुरवतो आणि समाजाच्या विविध घटकापर्यंत पूर्ण महिनाभर पुरेल इतकं किराणा मालचं साहित्य जमात इस्लामीच्या माध्यमातून देण्यात येतं.